आदिवासी समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. हिंगोली शहरात आज दुपारी आदिवासी समाजातर्फे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा जवाहर रोड, गांधी चौक, इंदिरा चौक, नांदेड नाका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचला. यावेळी सामाजिक न्याय मंत्री शिवाजी मोघे, माजी आमदार संतोष टारफे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गणाजी बेले, माजी जिल्हा सदस्य सतीश पाचपुते यांसह मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
जिल्ह्यांना त्याला तेवत ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आज हिंगोली जिल्ह्यामधून जी चळवळ सुरू झालेली आहे, जी चिंगारी पेटलेली आहे, ती निश्चित मंत्रालयापर्यंत गेल्याशिवाय थांबणार नाही. आज आपण जो लढा देत आहोत त्यामध्ये सगळ्यात मोठी मागणी आपली होती की बारा हजार पाचशे भरले पद भरले पाहिजे. दुसरं महत्वाचं की बऱ्याच ठिकाणी जे आपल्या जागा भरतात त्या ठिकाणी हे बोगस लोक काय करतात, त्याच्याकडे व्हॅलिडिटी नसते आणि म्हणून एक कंडिशन व्हॅलिडिटी म्हणून ते करतात आणि आपल्या जागा बळकवण्याचं काम करतात. मित्र हो, खरं म्हणलं तर आपल्या दीड ते पावणे दोन लाख जागा या बोगस लोकांनी लाटलेल्या आहेत, आपल्याला कळायला सुद्धा नाही. आणि आता कुठं कळालं तर हे लोक आता भरती बंद केलेली आहे. आता शासनाने एक नवीन जी आर काढला. आपल्या आदिवासी विभागामध्ये जे आता शिक्षक भरणार आहेत ती एका कंपनी मार्फत भरणार आहेत. म्हणजे भविष्य काळात आपल्याला रिझर्वेशन नाही आणि नोकऱ्या नाही, मात्र आपल्या डिपार्टमेंटमध्ये कंपन्या कंपन्याकडून आलेले विद्यार्थी लागतील. म्हणजे एकीकडे शासन म्हणतं की तुम्हाला रिझर्वेशन दिलं, परंतु दुसरीकडे मात्र
पावणे दोन कोटी आदिवासींना तुमचा धन्यवाद मानायला पाहिजे. एवढं मोठं तुमचं आंदोलन आहे. कोण करते हो? आम्ही गाड्या पाठवलं तर लोक बसत नाही, गाड्या पाठवत बसत नाही. तुम्ही तर स्वतः वर्गणी करून इथं आले आहे. म्हणजे तुमचं म्हणजे खरं म्हणजे पाचपुते या सगळ्यांना धन्यवाद दिले पाहिजे की तुम्ही केवढ इथल्या कार्यकर्त्यांना सगळ्या किती जागृती निर्माण केली आहे आणि किती पोट हेच नाही, अनेक मोर्चे किनवटवाल्याचा आणि तुमच्या हिंगोली कळमनुरीवाल्याचा मोर्चा हा पाहण्याजोगा असते. तर त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आज आदिवासीची अस्मिता, आदिवासीचं जे प्रश्न आहे ते पोट तिडकीनं मांडण्याचं काम आपण करत आहे. आदिवासी प्रति अरे पंचवीस आमदार, पंचवीस नाही सव्वीस, किनवटवाला धरून सव्वीस आमदार आहेत. काय करतात ते? या सव्वीस आमदारामध्ये सतरा आमदार बीजेपीचे आहेत. काय झोपा काढायला लागले का? मग नुसते हे बारा हजार पद नाही, हे तर सुप्रीम कोर्टाने सांगितलं त्यावर बोगसच्या ठिकाणी द्यायचे आहे. त्याच्याशिवाय हजारो पदं खाली आहेत, ते ते का भरत नाही? अरे आदिवासीला तर घटनात्मक अधिकार दिले आहे, ते तुम्ही साधे पदं भरत नाही. आणि हे सतरा आमदार काय झोपा काढताय का? त्यांचे खासदार झोपा काढताय का? हा महत्वाचा विषय आहे.
तर मी मी आपलं असं म्हणेन की पाचपुते साहेबांना सांगेन, एवढे मोर्चे आता काढू नका. तुम्ही पालकमंत्री आला, पाच सहाशे लोक त्याला घेराव करा, त्याला म्हणाव याचं काय उत्तर दे, नाही तर आम्हाला मुख्यमंत्र्यासोबत सांग आणि टाइम बॉन्ड दे. नाही तर आता दोन महिन्यावर निवडणुका आल्या आहेत. या दोन निवडणुका दोन महिन्याच्या निवडणुकामध्ये याला या बीजेपीला वाजवलंच पाहिजे. बीजेपी काय म्हणतो माहित आहे? या बीजेपी आहे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री असताना काय असते, मुख्यमंत्र्यांनी म्हणलं तर सगळं हलते, काही बाकी पक्ष चिल्लर पक्ष काही महत्वाचे नाही, त्याचे सोबते जे आहेत ते मुख्यमंत्री. कारण याच्याकडे जीएडी खातं आहे, नोकर भरती आदिवासी खातं करत नाही, जीएडी खातं करते, हे त्याच्याकडे आहे. खरी लाज शरम जर आपल्या मुख्यमंत्र्याला असेल आणि आदिवासीचा नैतिक अधिकार आहे नोकर भरतीचा, ते त्यांनी ताबडतोब जाहीर केला पाहिजे, अशा प्रकारची आपण त्यांना विनंती करूया. ह्या सगळ्या.